इकडे.
मोबाईलमध्ये फोटो घालतोय काय?
हा नाही.
हा, हे बघ, हे दोन नारळ फोडून दे मला आणि मधल्या मन खवलायची आहे चांगले मधोमध कापा अशी इथून इथून अशी.
म्हणजे मध मधल्या मधल्या मध्ये खूप
हा हं. चल
हे हे कसं काय होईल आता मधल्या मध्ये असे नारळ फोडायचे?
मग अरे इथून फोडायची.
हे मधल्या मध्ये फोडायचे ते कसे? आयडिया. पहिले आपण हे यूज करू. फोडा फोडा नारळ फोडा, मधो मध नारळ फोडा, फोडा फोडा म फोडा फोडा नारळ फोडा, मधो मध नारळ फोडा फोडा फोडा. मोदकसाठी नारळ फोडा, मधो मध नारळ फोडा, मधो मध. अरे काहीच होत नाही याने. थांब, दुसरं काहीतरी आणतो मी. आता हे ट्राय करून बघू. ए ए फुट ना मधो मध नारळ फुट, मधो मध्ये नारळ फुट, मधो मध मधो मध मधो मध नारळ. अरे नारळ काय फुटा ना बाबा. अरे नारळ काय कापा ना मधो मध. मोदक लय जड जात आहे बाबा. आता दुसरं काहीतरी घेऊ आपण. <laughs> आता एक्सा या. हा होतंय. अरे होतंय, अरे होतंय. मधोमध्ये नारळ फोडा, मधोमध्ये नारळ फोडा. होतंय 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 होतं होतं होतंय. अरे वा, अरे वा, अरे होतंय होतंय होतंय. पण एवढं वाट. अरे होतंय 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 होतंय. अरे अरे हा दुखू राहिला आता. याने त्याला टाइम लागेल. एक काम करू, आयडिया. नारळ ढगडक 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 ढग. दुसरं.
ढंगडंग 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 कापले ना दोन्हीच्या दोन्ही मधून. ढंगडंग ढंगडंग ना दोन्हीच्या दोन्ही मधून. ढंगडंग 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 ढंगडंग
अयो, एवढा पसारा करून ठेवला. आई, काय पसारा केला! बापरे, दोन naral फोडलं. हं? बघा किती नालायक मुलगा.